स्वामी समर्थांच्या नामस्मरणाने निश्चितच चांगले दिवस येतील. तुम्ही खचून जाऊ नका. कधी कधी स्वामी भक्तांची सहनशक्ती पाहतात. थांब बाळा, तुझे वाईट दिवस संपणार आहेत. आता फक्त मनापासून सबस्क्राईब करून श्री स्वामी समर्थ टाईप करा, तुमचे आनंदाचे दिवस येतील. ओम श्री सद्गुरु स्वामी समर्थाय नमः. अक्कलकोट श्री स्वामी समर्थाय नमः. श्री स्वामी समर्थ. आपल्या जीवनामध्ये ह्या चार गोष्टी सदैव लक्षात ठेवा. तुम्ही मन लावून हा व्हिडिओ ऐका. स्वामींनी आपल्याला ह्या चार गोष्टी सांगितल्या आहेत. विचारांचे अहंकार घालविणे हे कधीही चांगलेच आहे. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व श्री स्वामी समर्थ टाईप करा व शेअर करायला मात्र विसरू नका. पहिली गोष्ट म्हणजे स्वामी म्हणतात की माफ करणे. तुम्हाला कोणी काहीही बोलू द्या, ते मनावर घेऊ नका, त्यांना उत्तर देत बसू नका, त्याच्याबद्दल मनामध्ये रागाची भावनाही ठेवू नका. शक्य असेल तर त्यांना माफ करा. तर दुसरी गोष्ट म्हणजे ही आहे की विसरून जाणे. आपण केलेले उपकार, केलेले दान हे नेहमी विसरून जा. आपण कुठले दान केले किंवा उपकार केले तर त्याबदल्यात आपल्याला काहीतरी मिळेल अशी मनामध्ये इच्छा ठेवू नका. कारण अपेक्षा ठेवले आणि मिळाली नाही तर त्याचे दुःख खूप वाईट असतं. आता ही तिसरी गोष्ट म्हणजे विश्वास. नेहमी आपल्या मेहनतीवर आणि आपल्या स्वामींच्या वचनावर विश्वास ठेवा. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असं म्हणत स्वामी सदैव आपल्या पाठीशी आहेत. तुमचा विश्वास असेल तर स्वामी वचनावर अशक्य ही शक्य करतील स्वामी. टाईप करा, भाग्यवंत ठराल. ह्या चार गोष्टी म्हणजेच वैराग्य. आपण पृथ्वीवर जन्माला आलो तर एक दिवस हे जग सोडून आपल्याला जावे लागेल. भविष्यात काय होईल याचे चिंतन करत बसण्यापेक्षा वर्तमानामध्ये जीवन जगा. प्रत्येक गोष्टीचा आनंद घ्या, पण त्याच्यामध्ये अडकू नका. भगवंताशिवाय, परमेश्वराशिवाय कुठलीच गोष्ट टिकून राहणारी नाही. मग कुठल्याही मोहात जास्त पडू नका. नक्कीच तुमचा विजय झाल्याशिवाय राहणार नाही. ह्या गोष्टीचे पालन करा. स्वामी तुमच्या पाठीशी राहतील. स्वामींना असे चांगले व्यक्ती आवडतात. प्रत्येकजण जीवनात भेटतो त्यामध्ये त्याचा काहीतरी हेतू असतो. काही लोक आपली परीक्षा बघण्यासाठी येतात तर काही जण बरेच काही शिकवून जातात. काही जण आपला नुसता वापर करून जातात. पराभवाने माणूस संपत नाही. जेव्हा तो प्रयत्न करणे सोडतो तेव्हा तो संपतो.
तुम्हाला स्वतःला असं वाटत असेल की आता मी हरत आहे, पण स्वतःला सांगा की शर्यत अजून मी जिंकली नाही आणि मी जिंकण्याचा प्रयत्न करेल. हार कधीही मानू नका. स्वामी म्हणतात, जीवनामध्ये चमत्कार करून स्वप्न पूर्ण होत नाही. ते पूर्ण करण्यासाठी खूप मेहनत, जिद्द, पुढे जाण्याचे स्वप्न असावे लागते. कठीण काळातही मी तुमच्या पाठीशी उभा राहीन, पण प्रयत्न तुलाच करावे लागतील. हळूहळू का होईना स्वामी समर्थांच्या नामस्मरणाने निश्चितच चांगले दिवस येतील. तुम्ही खचून जाऊ नका. कधी कधी स्वामी भक्तांची सहनशक्ती पाहतात. थांब बाळा, तुझे वाईट दिवस संपणार आहेत. आता फक्त मनापासून सबस्क्राईब करून श्री स्वामी समर्थ टाईप कर. स्वामी तुमच्या सर्व इच्छा स्वप्न पूर्ण करून तुमचे दुःख दारिद्र्य दूर करतील ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ इथंच संपवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भेटूया अशाच नवीन संदेशासोबत.